संजय राठोड यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर बंजारा समाजाकडून जल्लोष. आमदार संजय राठोड यांना मंत्रिपद मिळावं म्हणून काही दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं अनवाणी पदयात्रा काढण्यात आली होती. त्या पदयात्रेला यश मिळालं व आज संजय राठोड यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली आहे. त्यामुळे बंजारा समाजाच्या वतीनं क्रांती चौकामध्ये बंजारा समाजाच्या वतीनं पारंपरिक नृत्य करत पेढे वाटून फटाके फोडत जल्लोष साजरा केला.
आज महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी बंजारा समाजामध्ये आज जल्लोष होत आहे. याचं कारण असं आहे, बंजारा समाजाचे जे खरे बंजारा समाजाचे काम करणारे जे मंत्री होते संजय राठोड, यांनी आज नंदारा भवनी साडेसातशे कोटी रुपये यांनी मंजूर करून दिले. आणि महाराष्ट्रामध्ये खरं सांगितलं तर आज आम्ही होळी जे आज पारंपरिक जे सण सा- साजरा करतो ती होळी मानली जाते. त्या होळी आज आम्ही त्या नृत्य केलं, त्या होळीचं नृत्य करून आम्ही अं, आज होळीच आहे असे आमच्या यांनी आम्ही असं असं वाटतंय की आज महाराष्ट्रभर आमची होळी आहे असं आम्ही आज पारंपरिक प- पद्धतीने होळी साजरा केली. आणि मी राष्ट्रीय बंजारा परि- राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रभर जल्लोष माझ्या संघटनेच्या वतीने सर्व जल्लोष चालू आहे आणि याच्यानंतर पुरा महाराष्ट्रभर जल्लोष होणार. आणि आज म- संजय राठोड हे आमच्यासाठी ज्यांना आज मंत्री बनवलेले आहे, तसे इंद्रनील नाईक हे सुद्धा मंत्री झाले. समाजामध्ये फार मोठा आनंद उत्साह होत आहे आणि जल्लोष साजरा करत आहोत.
संजू भाऊ राठोड, तुम आगे बढ़ो.
काय सांगा, तुम्ही आज आनंद साजरा केला?
<clears throat> मोठ्या प्रतीक्षेनंतर अत्यंत जीवामध्ये धाकधूक लावत, म्हणजे जसं अं, ते टिकटिक घडी वाजते तसा प्रसंग आणला होता. अनेक वेळेस नापास नापास म्हणून मीडियावर बातम्या येत होत्या, पण शेवटी माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांची आज मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे आणि यामुळे बंजारा समाज आज प्रचंड खुश आहे. त्यासोबतच माननीय इंद्रनील नाईक साहेब हे सुद्धा आज मंत्रिमंडळामध्ये जात आहेत आणि त्यामुळे बंजारा समाजामध्ये आज प्रचंड आनंद आहे. आम्ही प्रचंड खुश आहोत.
बरं. अं, वर्णी लागल्याच्या नंतर तुम्ही एक पारंपरिक नृत्य सादर केलंय, काय सांगाल?
नाही, बंजारा समाजामध्ये होळी अत्यंत आनंदाचा क्षण म्हणून वर्षातून फक्त एकदाच साजरी होत असते. खऱ्या अर्थाने आज आमचा नेता मंत्रिमंडळामध्ये जातो आहे, हा आमच्यासाठी होळीसारखाच आनंद आहे. म्हणून आम्ही आज आमचा सगळ्यात महत्वाचा सण होळी, त्याच्यात अं, केला जाणारा नृत्य आज या ठिकाणी दिवसभर साजरे करत आहोत.
काय नाव आपलं?
अं, कृष्णा राठोड.